Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मराठी गीतांच्या निशुल्क दृकश्राव्य मैफलीत श्रोते मंत्रमुग्ध झाले. रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड येथे शुक्रवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या या विशेष सांगीतिक मैफिलीत दिशा सोशल फाउंडेशनचे कार्याध्यक्ष राजेंद्र करपे, संचालक विजय कांबळे, साहित्यिक प्रदीप गांधलीकर, सुभाष चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सचिन साठे, विलास गादडे, महिपत वरपे, मोहन बसमे, विकास जगताप, डॉक्टर किशोर वरादे, उदय काळे, वंदना केदार, सुवर्णा जोशी, देवेंद्र जोशी, जबुनिसा शेख, अनिता बिंगव्यार, शरद चव्हाण, अस्मिता कुलकर्णी, अंकित गुप्ता, शरद सेजवळ यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. नंदकुमार कांबळे, विनायक कदम, तुषार पिंगळे, शुभांगी पवार, आशा, स्वाती पाटील, श्रद्धा कांबळे, ललिता जगदाळे, विजय संबारे, अनिल जंगम, सतीश कापटी, सतीश पेटारे या गायक कलाकारांनी किशोरकुमार यांच्या कृष्णधवल चित्रपटांपासून त्यांच्या सुवर्ण काळातील चित्रपटातील वैविध्यपूर्ण गीतांचे प्रभावी सादरीकरण करीत रसिकांना खिळवून ठेवले. प्रत्येक गीताच्या सादरीकरणाच्या पार्श्वभूमीवर त्या गीतनिर्मितीचा तपशील आणि संबंधित चित्रपटातील दृश्य प्रदर्शित करण्यात येत असल्याने चोखंदळ रसिकांना आणि सिने अभ्यासकांना स्मररंजनाच्या निखळ आनंदाची अनुभूती मिळाली. किशोरकुमार यांच्या गायकीतील अर्थता, अवखळपणा, चिरतारुण्य, मॉडेलिंगची चमत्कृती, भावुकता, आनंद अन् शाश्वतता अशा संमिश्र भावभावनांनी ओथंबलेल्या अपनी तो जैसे तैसे, पल पल दिल के पास चला जाता हूँ, तू औरों की क्यों हो गई, बचना ऐ हसीनो, दिल जला के अशा एकल आणि देखा एक ख्वाब तो शोखियों में घोले जाए, तेरे साथ है कितना प्यारा, सारा प्यार तुम्हारा, तुमसे बढ़कर दुनिया में अशा युगल आणि द्वंद्व गीतांनी रसिकांची उत्तम दाद मिळाली. मैफिलीच्या मध्यार्धात नंदकुमार कांबळे यांनी चित्रपटसृष्टीतील नव्या-जुन्या प्रथितयश कलाकारांच्या आवाजाच्या केलेल्या हुबेहूब नकलांना श्रोत्यांनी उत्स्फूर्त टाळ्यांनी प्रतिसाद दिला. त्यानंतर जीवन की बगिया महकेगी या मैफिलीच्या शीर्षक गीताचे अप्रतिम सादरीकरण रसिकांना खूप भावले. जाने कैसे कब कहा, छोड दो आंचल, क्या यही प्यार है, सलामे इश्क अशा किशोरकुमार यांनी अजरामर केलेल्या एकाहून एक सरस गीतांचे बहारदार सादरीकरण मैफिलीचा कल साध्याकडे घेऊन जात असताना अश्विनी येना हा मराठमोळा स्वर रसिकांच्या आनंदाची पर्वणीच ठरला. विविध वैशिष्ट्यांमुळे रंगतदार झालेल्या मैफिलीचा समारोप मैं बंगाली छोकरा या धमाल गीताने करण्यात आला.
विनायक कदम आणि नंदकुमार कांबळे यांनी संयोजन केले. सचिन शेट्टे यांनी विशेष सहाय्य केले. चिंतन मोडा यांनी संगीत संयोजन केले. राजेंद्र किरवे यांनी ध्वनी संयोजन केले. विक्रम क्रिएशन आणि दिनेश मानमोडे यांनी तांत्रिक सहाय्य केले. आकाश गाजुल यांनी छायाचित्रण केले. घनश्याम अगरवाल यांनी अभ्यासपूर्ण निवेदन केले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.